Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
चोपडा सातपुडा पर्वताच्या मनमोहक हिरवाईला काही माफिया पुष्पा स्टाईलनं उद्ध्वस्त करत असल्याचं धक्कादायक प्रकरण उघड झालंय. चोपडा तालुक्यातील उमरटी अंतर्गत गोऱ्यापाडा या गाव परिसरात तब्बल दीडशेहून अधिक सागवान वृक्षांची अवैध कत्तल झाल्याचा गंभीर आरोप संयुक्त वन व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील पावरा यांनी केला. एकतीस ऑगस्ट रोजी दुपारी साडे अकरा वाजता भरदिवसा ट्रॅक्टरमध्ये सागवानी दांड्यांची वाहतूक उघडपणे सुरू होती, असा थरारक प्रकार पावरा यांनी माध्यमांसमोर मांडला. यामध्ये स्थानिक वनरक्षकांचा आशीर्वाद असल्याचा दावा त्यांनी जिओ टॅग फोटो आणि व्हिडिओ पुरावे सादर केले. पावरा यांनी तक्रार देण्यासाठी थेट वनपरिक्षेत्र अधिकारी बी के थोरात यांची भेट घेतली असता, मी कोण आहे हे तुला माहिती आहे का? पद सोडेन पण तुला दाखवतोच, अशा स्वरूपाची धमकी थोरात यांनी दिल्याचा धक्कादायक आरोपही त्यांनी केला. याचा व्हिडिओ देखील माध्यमांना उपलब्ध करून देण्यात आलाय. वन विभागाकडून या प्रकरणावर मात्र संपूर्ण सत्य गुप्त ठेवण्याचा प्रयत्न होत असल्याचं दिसून येत आहे. थोरात यांच्यानुसार फक्त एकवीस वृक्षतोड झाली असल्याचं सांगितलं जाते, तर प्रशांत सोनवणे यांचं म्हणणं आहे की सत्तावीस झाडांची कत्तल झाली आहे. यामुळे नेमका आकडा गुलदस्त्यात गेला असून स्थानिकांच्या शंका अधिकच गडद झाल्या आहेत. या घडामोडीमुळे तालुक्यात खळबळ उडाली असून सातपुडा संपत आहे, तेही वनविभागाच्या आशीर्वादाने, असा सूर ग्रामस्थांमधून उमटतोय. पावरा यांनी कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांचा तात्काळ निलंबनाची मागणी केली आहे. आता या प्रकरणी वनविभागाचे वरिष्ठ अधिकारी कोणती ठोस कारवाई करतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र सातपुड्याच्या हिरवाईला गंडांतर आणणाऱ्या या मोठ्या प्रमाणातील वृक्षतोडीमुळे संपूर्ण पर्यावरणाला धोका निर्माण होण्याची भीती तज्ज्ञ व्यक्त करतायत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Yajneshwar Patil, Chopda, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.